नमस्कार, Shruti Kitchen Queenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे नमकीन शंकरपाळी. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये मी 1 चमचा जिरा ॲड करते, 1 चमचा ओवा ॲड करते, 1.5 चमचा मी इथे तीळ ॲड करणार आहे, 1 चमचा मी कलोंजी ॲड करते, 1 चमचा कस्तुरी मेथी ॲड करते. इथे मी धना पावडर 1 चमचा ॲड करते. इथे मी 1.5 चमचा मीठ ॲड करणार आहे चवीनुसार. इथे मी अर्धा चम्मच हळद ॲड केली आहे. आता मी याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. इथे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी वनस्पती तुपाचा मोहन दिलेला आहे. आता मी ह्याला चमच्याने मिक्स करून घेणार आहे. डायरेक्टली हात घालू नका, चटके लागतील. तुम्ही चमच्यानेच मिक्स करून घ्या. इथे मी मोहन सर्व पिठाला लावून घेणार आहे. हे बघा तुम्ही, मोहन असा पिठाला लावून घ्यायचा आहे.
इथे मी सर्व पिठाला मोहन लावून घेतलेला आहे. इथे मी आता चांगलं पीठ मळून घेणार आहे. इथे आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊनच पीठ मळायचं आहे. पीठ जास्त कडक किंवा पातळ मळायचं नाहीये. इथे मी हातावर थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता मी अजून थोडंसं मळून घेणार आहे. इथे पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ आपल्याला 1 तासासाठी स्टे करून ठेवायचं आहे. 1 तासानंतर आपण ह्याला करायला घेऊया. इथे 1 तास कंप्लीट आपला झालेला आहे. इथे पीठ पण मऊसूद झालेलं आहे. इथे मी आता थोडंसं मळून घेते एकदा.
आता इथे मी कणकीचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता मी त्याची पहिली चपाती लाटून घेणार आहे. चपाती तुम्ही जरा पातळ लाटा. इथे मी आता थोडंसं पीठ टाकते. इथे चपाती मी लाटून घेतलेली आहे. आता चमचा चक्रीने मी पहिलं स्क्वेअरमध्ये म्हणजे चौकोनमध्ये कट करून घेणार आहे. इथे मी आता तिरके कट्स लावून घेते. आता मी इथे एक एक सर्वे व्यवस्थित काढून घेणार आहे. इथे मी परत सेम प्रोसेस केली आहे, दुसरी चपाती लाटून घेतलेली आहे आणि ह्याला पण मी आता चौकोनमध्ये कट करून घेणार आहे.
तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही कटिंग करू शकता. तुम्ही अगोदर स्क्वेअर करून पण कट करू शकता, नाहीतर डायरेक्टली तुम्ही कट करू शकता. मला असं कट करायला आवडतं म्हणून मी करते. इथे मी चक्रीने परत तिरके कट्स लावून घेतले. इथे माझी चक्री थोडीशी स्लिप झाली. आता मी हे सर्व परत व्यवस्थित एक एक काढून घेते. हे बघा, आता इथे मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तुम्हाला आता माहिती आहे तेल कसं चेक करायचं. त्यामध्ये पहिला थोडंसं पीठ टाकून बघायचं. जर तुमचं पीठ वरती आलं तर तुम्ही त्यामध्ये तुमच्या शंकरपाळी सोडू शकता. तर ऑलरेडी माझं तेल छानसं कडक झालं होतं, तर मी त्यामध्ये डायरेक्टली शंकरपाळ्या सोडते. हाय फ्लेमवर शंकरपाळी तळायची नाही आहे, मीडियम फ्लेम करूनच तळून घ्या, तर खुसखुशीत होतील, नाहीतर एकदम कडक होतील. इथे तुम्ही बघू शकता कसा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे शंकरपाळीला. आता मी सेकंड टाइम आता परत शंकरपाळी तेलात सोडते.
इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. गोल्डन ब्राऊन झाल्यावर तुम्हाला हे काढून घ्यायचं ते. जर तुम्हाला माझी आजची शंकरपाळीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की रेसिपी एकदा ट्राय करा. हे बघा माझे शंकरपाळी किती खुसखुशीत झालेले आहेत. मी चेक करून दाखवते. हे बघू शकता. So thank you.